चला झटपट पटापट, चला लवकर मॅचला सुरुवात देखील करायची आहे. पडलेगाव संघ फिल्डिंग लावून घ्या लगेच, एक मिनिटामध्ये फिल्डिंग लावणं गरजेचं आहे, याची नोंद करून घ्या. ओके, चला मॅचला आपण सुरुवात करतोय. जशी सामन्याला सुरुवात होईल आवाज ऐकू आपण टेनिस क्रिकेटमधले एक ख्यातनाम आणि गुणवान समालोचक, one of the finest commentator अर्थातच अजित देसाई सर यांचा सुमधुर आवाज आपण ऐकाल पुढील सत्रामध्ये. आणि लगेच आपण मॅचला देखील सुरुवात करणार आहोत. सो बॅटिंग टीम लगेच मैदानावरती सोनारपाडा आपण उतरायचे विनंती.
नक्कीच या स्पर्धेसाठी हितेंद्र बडवी उसाटण्याचे त्यांचं देखील या स्पर्धेमध्ये सहर्ष सहर्ष स्वागत, welcome. या तुमचं देखील सहर्ष स्वागत. ब्रदर इलेव्हन चषक सोनारपाडा आयोजित ब्रदर इलेव्हन चषक दोन हजार सव्वीस मध्ये तुमचं देखील सहर्ष सहर्ष स्वागत आहे. नक्कीच चांगलं क्रिकेट, चांगले मॅच मैदानाच्या आतमध्ये रंगत असताना मागच्या मॅच मध्ये पूर्णपणे चार चांद लावले या टीमनं त्या आदर्श क्रिकेट क्लब पडले संघानं आणि त्यांच्या विरोधामध्ये आपण पाहतोय संघ फाईट करतोय तो मात्र एस पी इलेव्हन सोनारपाडा संघ. टीम पडलेनं टॉस जिंकला, घेतला फिल्डिंगचा डिसिजन आणि इन्व्हाइट केला बॅटिंगसाठी एस पी इलेव्हन सोनारपाडा संघाला. आणि इथून मैदानाच्या आतमध्ये चांगलं क्रिकेट इथून खेळणं भरपूर गरजेचं असणार आहे, चांगला धावा बनवणं भरपूर गरजेचं आहे. आणि इथून काय होईल काय बिघडेल काही क्षणामध्ये सामना. दोन षटकांची मॅच, प्लीज फास्ट खेळा, वेळ घेऊ नका जास्त. यानंतरचा सामना पडले त्यांच्या विरोधात सोनारपाडा संघ फाईट करताना टीम भूषण संघाला बाय मिळाली. इथून आपण पाहिलं अतिशय चांगलं क्रिकेट या दोन्ही टीमला खेळणं गरजेचं आहे. आणि तिवारी गँग आपण ऑलराउंडर्स जायचं आहे. छोटू फटाक से बाहेर जा. ट्वेल्थ मॅन कंपल्सरी असणार आहे, लक्षात घ्यायचं. टीम पडलेचा ट्वेल्थ मॅन उपस्थित आहे. टीम त्यांच्या विरोधात फाईट करते एस पी इलेव्हन सोनारपाडा. इथून पहिला बॉल पडायच्या आधी इथून ट्वेल्थ मॅन जर आला नाही तर दोन धावांची पेनल्टी एस पी इलेव्हन सोनारपाडा या संघाला दिली जाईल, लक्षात घ्यायचं आहे. कंपल्सरी एक बॉल पडायच्या आधी इथून ट्वेल्थ मॅन उपस्थित राहणं गरजेचं आहे. जर इथे उपस्थित नसले तर दोन धावांची पेनल्टी इथून दिली जाईल, लक्षात घ्यायचं आहे.
ऋषी आणि उत्कर्षी जोडी मैदानाच्या आतमध्ये टीम एस पी इलेव्हन सोनारपाडा संघाची. चला वेळ घेऊ नका पंच, टीम मीटिंग घेऊन देऊ नका. तुमच्या जवळ आम्ही फक्त दहा मिनिटाचा अवधी दिलाय. दहा मिनिटामध्ये दोन षटक हाताळून झाली पाहिजे. प्रति षटकामागे पाच मिनिटाचा अवधी असणार आहे. वेळ न घेता लगेचच मॅचला सुरुवात करायची. पहा पावणे पाच झाले, अजून आम्हाला चार मॅच कव्हर करायचे. प्लीज विनंती असेल, प्लीज लगेचच क्षेत्ररक्षण सजवायचं आणि इथून चांगलं क्रिकेट आणि काही क्षणामध्ये या स्पर्धेला विशेष सहकारी राहिलेले सर्व मान्यवरांचं इथे उपस्थित पाहुण्यांचं देखील स्वागत होईल, कारण ती मॅच जशी चालू होणार तशी बघायला मजा येणार. पुन्हा एकदा आपण बघतो जाणी गोल फलंदाज बाद, परतावा लागेल मागे पहिल्याच बॉलवरती खेळाडू मैदानाच्या बाहेर जात असताना Utkarsh back to the pavilion. पहिला धक्का टीम एस पी इलेव्हन सोनारपाडा संघाला. इथून मैदानाच्या आतमध्ये आपण बघतो पहिल्याच बॉलवरती विकेट, पहिल्याच बॉलवरती इथून धक्का लागला टीम एस पी इलेव्हन सोनारपाडा संघाला. नवीन बॅटर मैदानाच्या आतमध्ये. नाव काय बॅट्समॅनचा? टिकेश का? टिकेश, टिकेश ठाकूरला आपण चांगलं क्रिकेट इथून खेळणं गरजेचं. मैदानाच्या आतमध्ये आपण बघतो बॉल तयार. ओव्हर नंबर एक, बॉल पुन्हा एकदा हवेमध्ये आहे. स्वतः आलाय गोलंदाज. दुसरा धक्का टीम बॅटिंग करत असताना आपण बघतोय एस पी इलेव्हन सोनारपाडा संघाला जसा आलाय तसा माघारी जावं लागेल टिकेशला मैदानाच्या बाहेर जात असताना विकेटचं पतन.
सुस्वागतम सुस्वागतम माननीय सन्माननीय आदरणीय मुरली म्हात्रे सोनारपाडा आणि त्यांच्यासोबत माननीय सन्माननीय आदरणीय योगेश सुरेश पाटील या welcome. तुमचं देखील ब्रदर इलेव्हन चषक सोनारपाडामध्ये सहर्ष सहर्ष स्वागत आहे. कारण अ, अतिशय चांगलं व्यक्तिमत्व आपण बघतोय या मुख्य व्यासपीठावरती माननीय सन्माननीय आदरणीय मुरली म्हात्रे सोनारपाडाचे आणि योगेश पाटील ते देखील सोनारपाडाचे आपल्या त्यांचं देखील सहर्ष सहर्ष स्वागत. स्विच हिट पहिलाच बॉल वरती आल्यावर भव्य स्वागत केलंय चौकारानं. बॉल सीमारेषेच्या बाहेर निघून जातोय. चौकार, चार धावा. पहिल्याच बॉलवरती आपण बघितलं इथून विकेट, दुसऱ्या बॉलवरती विकेट, तिसऱ्या बॉलवरती इथून आपण चौकार येताना पाहायला मिळते. गोलंदाज आपण बघतोय मैदानाच्या आतमध्ये दक्ष. हो, हलक्या हाताने कट केला आपल्याला पाहायला मिळतंय, कारण अ, सोडून दिला असता तर आतमध्ये राहिला असता बॉल. त्याला माहिती आहे इथून फिल्डिंग खराब झाली, त्यानंतर मिळाल्या धावा दोन. मैदानाच्या आतमध्ये चांगलं क्रिकेट रंगत रंगत असताना आपण बघतोय ब्रदर्स इलेव्हन क्रिकेट संघ सोनारपाडा आयोजित ब्रदर्स इलेव्हन चषक दोन हजार सव्वीस. अतिशय चांगलं क्रिकेट मैदानाच्या आतमध्ये पाहायला मिळणार आहे. क्वालिटी क्रिकेट, चांगलं क्रिकेट इथून खेळणं भरपूर गरजेचं आहे. उपस्थित मान्यवर या मुख्य व्यासपीठावरती सामना एन्जॉय करतात आणि नुकतंच त्यांचं आगमन झालंय.
विशाल.
हलक्या हाताने घेऊन काढला क्षेत्ररक्षक दूरवरून आले. एक धाव कंप्लीट झालं, दुसरीचा कॉल गॅप फार मोठी आहे, दूरवरून क्षेत्ररक्षक आणि फेकी देखील लगेचच झाली आणि तोपर्यंत धावा कंप्लीट झाल्या मैदानाच्या आतमध्ये. त्या दोन धावा आपण बघितलं सिद्धार्थला दूरवरून लॉंग ऑन बाउंड्रीवरून कव्हर करत असताना आपण बघितलं. अतिशय चांगलं क्रिकेट,
नाही ते माहित नाही.
चांगला खेळ इथून करणं गरजेचं आहे. या स्पर्धेमध्ये आपण बघितलं ज्या बॉलने आपण खेळतोय ते यासाठी स्पॉन्सर देण्यात आले ते माननीय सन्माननीय आदरणीय योगेश शेट्ट सुरेश पाटील यांच्या माध्यमातून देण्यात आले. त्यांचं देखील मनाच्या अंतकरणापासून खूप धन्यवाद. नक्कीच त्यांच्या माध्यमातून आपल्याला पाहायला मिळालं बॉल या स्पर्धेसाठी खेळण्यासाठी आपल्याला उपलब्ध करून दिलं. त्यांचं देखील आपण बघतोय ब्रदर्स इलेव्हन चषक सोनारपाडामध्ये सहर्ष सहर्ष स्वागत. Thank you so much दादा, तुमच्या माध्यमातून आपल्याला पाहायला मिळतं बॉल स्पॉन्सर करण्यात आले. फुल टॉस आडवा बॅटनं फ्लिक केला, बॉल सीमा रेषेच्या बाहेर निघून चालला. बिग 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 हवाई जबर षटकार.
सन्माननीय आदरणीय सम्राटजी पाटील साहेबांकडून देखील प्रथम आणि द्वितीय क्रमांकाचं चषक देण्यात आलं. त्यांचं देखील मनाच्या अंतःकरणापासून धन्यवाद कौतुक करेल. त्यांच्या माध्यमातून देखील आपण बघितलं या स्पॉन्सरला स्पॉन्सर करून देण्यात आले. स्पॉन्सर आहेत म्हणून ही मॅच आपण बघतोय अतिशय चांगल्या रीतीने पार पडली. विशेष सहकार्य आहेत आपल्या आणि त्यांचा मान सन्मान सत्कार करणं आपल्याला भरपूर गरजेचं आहे. आणि ते मुख्य व्यासपीठावरती आहेत. काही क्षणामध्ये आपण त्यांचे सन्मान देखील या मुख्य व्यासपीठावरती घेणार आहोत, कारण अतिशय चांगले क्रिकेट मैदानाच्या आतमध्ये एका बाजूला ठिकाणा बॉल निघून गेला, समजला देखील नाहीये ऋषीला, कारण जेवढ्या वेगानं आला तेवढ्या वेगानं यष्टीरक्षकाच्या हातामध्ये जाऊन बॉल विसावला. आपण बघितलं तर षटक क्रमांक मैदानाच्या आतमध्ये दोन चालू आहे. एक बॉलचा खेळ झाला, अजूनही पाच चेंडू शिल्लक आहे. दोन षटकांची मॅच. आम्ही जे आयोजक सांगतील तसं खेळावं लागेल, सर्वांना हे लक्षात घ्यायचं आहे. काही चेंजेस होऊ शकतात ओव्हर्समध्ये. समोरच्या दिशेनं लॉंग ऑन आणि लॉंग ऑफच्या मध्ये क्षेत्ररक्षक आहे, टिपला असेल, चुकी होणार नाहीये. फलंदाज ऋषीचा खेळ संपुष्टामध्ये. आणखीन एकदा टीम एस पी इलेव्हन सोनारपाडा संघाला फलंदाज पुन्हा एकदा गोलंदाज आपल्याला पाहायला मिळतो. टप्पा पडल्यानंतर हा बॉल स्ट्राईक रोटेट केला, फलंदाज बाद, जसा आलाय तसा माघारी जातोय खेळाडू Piyush Patil, back to the pavilion. चांगलं खेळणं भरपूर गरजेचं. मैदानाच्या आतमध्ये चांगल्या धावा बनवण्या लागतील टीम एस पी इलेव्हन सोनारपाडा संघाला. गोलंदाजी मार्कवरती गोलंदाज सोहमला पाहतोय. हो, वेग भरपूर आहे गोलंदाजीमध्ये, अतिशय वेगानं रनअप देखील पहा भरपूर मोठा या खेळाडूचा आणि तिथून डॉट बॉल. काय गोलंदाजी राहिले मैदानाच्या आतमध्ये. आतापर्यंत धावा बघायला गेल्या बॅटिंग करत असताना एस पी इलेव्हन सोनारपाडा संघाच्या त्या चौदाच्या घरामध्ये बॉल झाले. आतापर्यंत तीन चेंडूचा खेळ झाला.
थोडेसे स्कोरर आमचे कन्फ्युज झालेत, कारण सकाळपासून हल्ले नाही तिथून. आपल्याला पाहायला गेलं तर चार बॉल झाले, टू टू गो, अजूनही दोन बॉलचा खेळ शिल्लक आहे. बॉल तयार, समोरच्या दिशेने खेळून काढला. अंगणला क्षेत्ररक्षक सिद्ध, काय फिल्डिंग आहे. सिद्धार्थ एक ऑलराऊंडर खेळाडू आहे. रनआउटची संधी, डायरेक्ट हिट, फलंदाज बाद. काय सोहमचं नशीब आहे आज. आणि इथून विकेटचा पतन, बॅटर बाद, विकेट. एस पी इलेव्हन सोनारपाडा संघाला आणखीन एक धक्का. शेवटचा बॉल बाकी, बॅटर मैदानाच्या आतमध्ये आलाय अभिषेक. वन टू गो, शेवटचा बॉल शिल्लक. धावा धावफलकावरती आपण बघायला गेलं तर धावसंख्या पंधरा या आकड्यावरती बॅटिंग करत असताना एस पी इलेव्हन सोनारपाडा संघाच्या शेवटचा बॉल, अंतिम बॉल. गोलंदाजी मार्कवरती सोहम, अतिशय चांगली गोलंदाजी आतापर्यंत राहिली या षटकामध्ये. आणि इथून शेवटचा बॉल काय असणार आहे काही क्षणामध्ये समजेल. चला वेळ घेऊ नका प्लीज, लगेचच मॅच चालू करायचे, कारण आजच्या दिवसामध्ये वेळ भरपूर कमी आपल्या जवळ. अभिषेकचा आपण बघतोय हलक्या हाताने घेऊन काढला क्षेत्ररक्षक आहे. एक धाव कंप्लीट झाले, दुसरीचा कॉल असेल, फेकी अतिशय चांगली. तोपर्यंत हो मैदानाच्या आतमध्ये धावा मिळतील त्या दोन. धावसंख्या धावफलकावरती सतरा आणि आता बॉल असतील बारा आणि रन करायचे बॅटिंग करत असताना आदर्श इलेव्हन पडले संघाला अठरा.
रेडी राहा.
हेदुटणे संघ रेडी राहायचं आणि टीम एस पी इलेव्हन सोनारपाडा लगेच मैदानाच्या आतमध्ये उतरायचं. चला प्लीज वेळ घेऊ नका. टीम वसारचे कॅप्टन या आणि टीम हेदुटणेचे कॅप्टन या लगेचच, वेळ घ्यायचा नाहीये. तोपर्यंत आपण ऐकून एक सुमधुर संगीत.
व्यासपीठावरती उपस्थित मान्यवर मुरली म्हात्रे साहेबांचा यशोचित सन्मान या मुख्य व्यासपीठावरती करायचा मी विनंती करेल आमच्या आयोजकांना जितू पाटील, योगेश पाटील आणि अनिश पाटील यांना विनंती करेल की तुमच्या हस्ते माननीय सन्माननीय आदरणीय मुरलीजी म्हात्रे यांचा यशोचित सन्मान या मुख्य व्यासपीठावरती करायचा. मायेची शाल आणि प्रेमाचं प्रतीक देऊन साहेबांचा मान सन्मान सत्कार या मुख्य व्यासपीठावरती करायचा आहे. यशोचित सन्मान या मुख्य व्यासपीठावरती आपण करतोय. मायेची शाल आणि प्रेमाचं प्रतीक देऊन साहेबांचा यशोचित सन्मान या मुख्य व्यासपीठावरती आपण करणार आहोत. क्रिकेट मध्ये जो आला त्याचा मान सन्मान सत्कार करणं भरपूर गरजेचं आहे. सन्मानित करत आहोत मायेची शाल आणि सन्मान चिन्ह देऊन आपण साहेबांचा यशोचित सन्मान या मुख्य व्यासपीठावरती करतोय. माननीय सन्माननीय आदरणीय योगेश सुरेश पाटील यांचा देखील यशोचित सन्मान या मुख्य व्यासपीठावरती करायचा. त्यांच्या माध्यमातून बॉल स्पॉन्सर या स्पर्धेला करण्यात आला. त्यांचं देखील या स्पर्धेमध्ये सहर्ष स्वागत. त्यांचा यशोचित सन्मान मी विनंती करेल आमचे त्रिमूर्ती योगेश पाटील, जितू पाटील, अनिश केणे यांच्या हस्ते आपण यशोचित सन्मान योगेशजी पाटील साहेबांचा या मुख्य व्यासपीठावरती करतोय. सन्मानित करतोय आपण सन्मान चिन्ह आणि मायेची शाल देऊन यांचा यशोचित सन्मान करतोय. आणि विशाल दादा मानकापे यांचा देखील यशोचित सन्मान या मुख्य व्यासपीठावरती करायचा.
विशाल
मी विनंती करेल आमच्या त्रिमूर्ती योगेश पाटील, जितू पाटील आणि अनिश केने, विशाल दादा मानकापे यांचा यशोचित सन्मान या मुख्य व्यासपीठावरती
हे पाड्डा पाड्डा
मायेची शाल आणि सन्मान चिन्ह देऊन त्यांचा यशोचित सन्मान. त्यानंतर आणखीन एक सत्कार आपण करणार आहोत. माननीय सन्माननीय आदरणीय विठ्ठल दादा यांचा देखील यशोचित सन्मान या मुख्य व्यासपीठावरती केला जाईल. या विठ्ठल दादा, तुमचा देखील मान सन्मान सत्कार इथे केला जाईल. मायेची शाल आणि प्रेमाचं प्रतीक देऊन त्यांचा यशोचित सन्मान. बारा मध्ये करायच्यात अठरा टीम बॅटिंग करत असताना टीम आदर्श इलेव्हन पडले संघाला. बॅट्समन आपण बघतो नॉन स्ट्राईक एंडला सिद्धार्थ आणि स्ट्राईक एंडला दक्ष आपण पाहतोय. युवा उद्योजक
जितेंद्र मडवी उसाटणे.
माननीय सन्माननीय आदरणीय हितेंद्रजी मडवी उसाटण्याच्या त्यांचा देखील यशोचित सन्मान या मुख्य व्यासपीठावरती करायचा. या दादा, त्रिमूर्ती आपण बघतोय योगेश पाटील, जीत जितू पाटील आणि अनिश केने यांच्या हस्ते आपण यशोचित सन्मान या मुख्य व्यासपीठावरती करतोय. मॅच चालू करा प्लीज. दक्ष जन गोलंदाजी करत असताना पहिल्याच बॉलवरती ह्याच गोलंदाजाचा विकेट घेतला आणि इथून मैदानाच्या आतमध्ये एक धाव कंप्लीट. सिद्धार्थ स्ट्राईक मिळाले. मागच्या मॅच मध्ये अतिशय चांगलं क्रिकेट त्याच्या माध्यमातून आपण बघितलं.
पुन्हा एकदा आपल्याला जरूर पाहायला मिळतं बॉल हवेमध्ये, एक झेलची शक्यता, दूरवरून आले, प्रयत्न राहिला मात्र कुठेतरी सक्सेस ठरला नाही. तोपर्यंत दोन धावा कंप्लीट. माननीय सन्माननीय आदरणीय करण दादा यांचा देखील यशस्वी सन्मान या मुख्य व्यासपीठावरती करायचा आहे. या तुमचा देखील मान सन्मान सत्कार या मुख्य व्यासपीठावरती केला जाईल. मायेची शाल आणि प्रेमाचं प्रतीक देऊन त्यांचा यशस्वी सन्मान या मुख्य व्यासपीठावरती करायचा आहे. गोलंदाज पुन्हा एकदा तयार. सोनारपाडा संघाचे कर्णधार योगेशजी पाटील, welcome, तुमचं देखील सहर्ष स्वागत. या त्यांनी देखील भरपूर क्रिकेट खेळलंय याचं मुख्य व्यासपीठावरती आणि त्यांनी त्यांचं सहकार्य या स्पर्धेसाठी भरपूर मोठं राहिलंय. योगेश पाटील म्हटलं तर अर्थातच क्रिकेट सोनारपाडाचा कोणी पुढे नेलं तर योगेश पाटील हे नाव पहिलं पुढे येतं, कारण योगेश पाटीलने एवढं क्रिकेट खेळलंय, भरपूर क्रिकेट पाहायला मिळालं त्यांच्या माध्यमातून. अतिशय चांगला खेळ कर्णधार आहेत त्या टीमचे. एक धाव कंप्लीट, दुसरी साकावाला आणि बघता बघता दोन धावा इथून वेगानं कंप्लीट झाल्यात. चांगलं क्रिकेट इथून मैदानाच्या आतमध्ये खेळणं गरजेचं आहे. गोलंदाज पुन्हा एकदा तयार, स्ट्राईक एंडला दक्ष. स्विच हिट सक्सेस राहील का? मात्र फिल्डिंग चांगली झाली, व्यवस्थित बॅटवरती घेता आला नाही फटका, तोपर्यंत धावा कंप्लीट झाल्या मैदानाच्या आतमध्ये. एक सिंगल धावा धावफलकावरती बघत पण सात सेव्हन स्कोरवर अजूनही अकरा धावांची गरज टीम बॅटिंग करत असताना आदर्श इलेव्हन सोनारपाडा या संघाला. चला फास्ट घ्या प्लीज, वेळेचं बंधन करायचं, इथून जास्त वेळ घेऊ नका. चांगला खेळ करावा लागेल. समोरच्या दिशेने खेळून काढला क्षेत्ररक्षक आपण बघतो, एक धाव कंप्लीट झाली आहे. दुसरीचा कॉल असेल, दुसरी घातक ठरेल की काय, आणि महत्वाचा खेळाडू आहे आणि सेफ असणार आणि दोन धावा वेगाने कंप्लीट. धावसंख्या धावफलकावरती नाईन यांना स्कोर बोर्ड नऊ धावा धावफलकावरती झाल्यात. आता समीकरण आहे सहा चेंडू आणि नऊ धावा करायच्या आहेत. सहा बॉल नऊ. आदर्श इलेव्हन पडले आणि त्यांच्या विरोधात S P eleven Sonarpada. Over number दोन मध्ये कोणता गोलंदाज वापरला जाणार आहे आपण नक्कीच बघणार आहोत.
चांगला खेळ इथून करणं गरजेचं आहे. ऋषी सहा मध्ये नऊ रोकेल का? आणि गणेश देशमुख म्हणलं तर अर्थातच सोनारपाडा संघाचा एक वेगाचा बेताज बादशाह म्हणून ओळखलं जाणारं नाव आहे. एक उत्कृष्ट म्हणून गोलंदाज म्हणून ओळखलं जाणारं नाव गणेश देशमुख. आता स्कोररच्या भूमिकेमध्ये स्कोर देखील ओम असेच लिहितात ते. एकदम परफेक्ट काम आहे त्यांचं स्कोररचं देखील. जर स्कोरिंगचं काम केलं तर पैसा देखील सहा महिन्यामध्ये भरपूर कमवतील कल्याण डोंबिवलीमध्ये. टप्पा पडल्यानंतर हा बॉल, पंचांचा इशारा, बॉल सोडून दिला, मात्र इथून डॉट. म्हणजे आता पाच मध्ये नऊ, समीकरण अवघड होईल की काय? पाच बॉल नऊ धावांची गरज. एखादा जर डॉट आला आणखीन तर मॅच बघायला मजा येणार. आणि जी टीम जिंकेल त्याच्या एका प्रतिनिधीने लगेचच आमच्या मुख्य स्टेजची संपर्क लगेचच साधायचा, लक्षात घ्या. कोणी जिंकू दे, सोनारपाडा किंवा पडले, लगेचच आमच्या मुख्य व्यासपीठाच्या दिशेने कर्णधार त्यांना लगेच पाठवायचं. आडव्या बॅटनं खेळायचा होता, स्ट्राईक स्वतःला हवी आहे. आता सिद्धार्थला स्ट्राईक येणं गरजेचं. आता चार मध्ये रन करायचे असतील त्या नऊ धावा. आता मैदानाच्या आतमध्ये काय होईल, काय बिघडेल, काय घडेल, काही क्षणामध्ये समजेल. पुन्हा एकदा गोलंदाज तयार. आडव्या बॅटनं लॉफ्ट केलाय, बॉल सीमारेषेच्या बाहेर निघून चाललाय. सहा धावांसाठी येतोय षटकार. आता मात्र रन करायचे असतील त्या तीन धावा, बॉल शिल्लक आहे तीन. ऋषीच्या बघतो गोलंदाजीवरती तुटून पडला हा गोलन फलंदाज तो दक्ष. तीन मध्ये तीनची गरज.
फुलटॉस आहे, फक्त दिशा दिली आणि सामना निघून चालला बाउंड्री लाईनच्या दिशेने आणि इथून सामना फिनिश झालाय. टीम आपण पाहतोय आदर्श इलेव्हन पडल्या संघाला बाजी मारली आहे. कॅप्टन या लगेच, आदर्श इलेव्हन पडल्या संघाचा कॅप्टन लगेच या. चेतन यायचंय. टीम वसारचे कॅप्टन आणि टीम एडुसनचे एडुसनचे कॅप्टन एका उपस्थित आहेत. मॅन ऑफ the match मुरलीदादा म्हात्रे यांच्या हस्ते आपण देणार होतो. या मॅचचा मॅन ऑफ the match, ज्या दक्षनं अतिशय चांगला खेळ केला तो दक्ष ठरलाय या मॅचचा मॅन ऑफ the match. मुरलीदादा म्हात्रे यांना विनंती करेल की तुमच्या हस्ते दक्षला द्यायचा मॅन ऑफ the match. दक्ष लगेच या, प्लीज प्लीज लगेच या. डेडिकेट केली आहे सोहमला द्यायचे. सोहम या, सोहम सोहम या लवकर. उपस्थित मान्यवर उभे आहेत. सोहम प्लीज फास्ट या. योगेश पाटील यांच्या हस्ते आपण करणार आहोत नेक्स्ट मॅचचा टॉस आणि हितेंद्र मडवी या. योगेश दादा या, तुमच्या हस्ते आपण नेक्स्ट मॅचचा टॉस करणार आहोत. आणि माननीय सन्माननीय आदरणीय हितेंद्र दादा मडवी तुम्ही देखील या. तुम